चालू कुस्तीनंतर स्वप्नील नरुटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
कोच प्रॉपर मध्ये आपण यायचं आहे.
आणि
कोच
कोचेससाठी सूचना आहे, आपण प्रॉपर किटमध्ये त्या ठिकाणी अपेक्षित आहात. ट्रॅकसूट, येस, जीन्स शर्ट चालणार नाही. ट्रॅकसूट मध्ये कोच त्या ठिकाणी त्यामुळे कुस्ती थांबलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पवन डोन्नर हे पैलवान विजयी.
बोलो.
नाशिक जिल्हा. संकेत कुंभार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध Vinayak Chavan Yavatmal blue costume. First call.
Mat आखाडा नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो बाजीराव मुरकुटे साहेब, कृपया त्यांनी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे. बाजीराव मुरकुटे साहेब व मंत्री पांडुळे साहेब, मंत्री पांडुळे साहेब व बाजीराव मुरकुटे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे.
आणि कुस्ती लावण्यासाठी पांडुरंग गुंजाळ असा युवराज कारले, सरपंच अरविंद शिंदे, वसंत पवार, संजयजी येवले, आनंदराव शिंदे, दादा डुबे, बाळासाहेब पडगाम डबल उप महाराष्ट्र केसरी, नवनाथप्पा जगताप, भाऊसाहेब पाडुळे, विशाल देवकर, खंडाभाऊ मोडळे, दगडूमामा पवार, माजी नगरसेवक मयूर राव, मयूर कुलथे, गुड्डू कथा, भरत पवार या मंडळींनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यावं.
मेघराज भाऊ मॅडम,
मध्ये सर बोला.
पुकार दिलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचंय. आपल्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
कोच व्यतिरिक्त कोणीही वरती येऊ नका.
चला सचिन शेठ जावळे, दत्ता शेठ खैरे,
बाजीराव मुरकुटे आपण यावं.
बाजीराव मुरकुटे मामा, दगडू मामा पवार,
ज्ञानदेवजी पाटील आपण यावं. आणि या पाहुण्यांना घेऊन येत आहेत पहलवान अनिल जी गुंजा.
मंत्री पांडुळे साहेब.
Next bout Ajay Bhoir Thane ग्रामीण रेड कास्ट्यूम, संजय मोहारे नागपूर ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर येत आहेत बाजीराव मुरकुटे साहेब, दगडूमामा पवार, भरत पवार, मंगेश खताळ, मंत्री पांडुळे साहेब, योगेशदादा टुबे, मयूर राऊत, मयूर शेठ कुलते. मॅट आखाडा नंबर दोन वरती.
चालू कुस्तीनंतर लखन मात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
तसेच दगडूमामा पवार यांचे चिरंजीव बंटी पवार.
नाथा पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील अशोकराव गायकवाड, माणिकराव विधाते, आनंदा शेळके, अशोक भाऊ शिर्के महाराष्ट्र केसरी, शिरूर केसरी पहलवान बालाजी गव्हाणे, अरविंद शिंदे, प्राध्यापक अरविंद शिंदे,
सलामी दोन नंबर मॅटवर
मॅट नंबर दोन वरती पाहुणे उपस्थित झालेले, त्यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात.
डॉक्टर आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ पाणी घेऊन द्यायचे व्ही I P stage वरती.
चालू कुस्तीनंतर स्वप्नील नरुटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पहलवान अशोक भाऊ शिर्के, राहुलजी शिर्के, माणिकराव विधाते सर, शिरूर केसरी पहलवान बालाजी गव्हाणे, अशोकराव गायकवाड, आनंदा शेळके, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवींद्र वाघ, आपल्याला देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
महाराष्ट्र केसरी अशोकजी शिर्के उपस्थित झालेले स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे यावं. डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाम, पैलवान नवनाथप्पा जगताप, पैलवान रवींद्र वा ही मंडळी कुस्ती लावण्यासाठी येते.
एकोणीसशे सत्त्याण्णव ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं देवळीला आणि त्यात अशोकजी शेळके आणि बाळासाहेब पडगण अशी फायनलला कुस्ती आली होती. ती जोडी एकेकाळचे कट्टर प्रतिस्पर्धी आज जीवाभावाचे दोस्त आहेत, हातात हात घालून चालतायत मावळत्या सूर्याच्या साक्षीने.
उद्योजक गाडे पाटील यांचे सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्रातील नामवंत पैलवान डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, तसेच आपल्या जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, आरपीआयचे नेते अशोकराव गायकवाड, प्राध्यापक अरविंद सर, शिवसेना नेते आनंदराव शेळके, शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान नवनाथ जगताप, उत्तर उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गुंजाळ, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवींद्र वाघ,
हॅलो सचिनजी गुंजा, बैठणे गुंजाचे सरपंच हजर आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पैलवान बंडू मोडाळे,
सतीश येवले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. हलगीवाले वाजवू नका,
उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार,
गडबड करू नका.
पैलवान शैलेश रोकले भाळवणी,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले दिनेश
देशातील आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रातील अनेक दिग्गज पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
पालंडे
मॅट आखाडा नंबर एक वरती
अजहर पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टमध्ये, यश कुमार मेसराम नागपूर निळ्या कास्टमध्ये चला.
प्राध्यापक भीमराव पगारे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
सचिन आबा जांभूळकर, दत्तामामा वाकडे,
झोळी डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
हिंजवडीची मंडळी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि अनिल तात्या एकमेकाचे एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी अशोकजी शिर्के पैलवान आणि बाळासाहेब पडगण
संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कर्ष संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कर्ष शेळके कोल्हापूर विजय.
आज अहिल्यानगरमध्ये पुन्हा आमने सामने पुन्हा हातात हात घालून आले आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं आज जीवाभावाचे दोस्त आहेत, अशी मोठ्या मनाची मोठ्या दिलाची माणसं आज पाहुणे म्हणून आपल्याला भेटलेले आहेत.
अजय भोईर रेड
अनेक दिग्गज मान्यवर पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
मोहरे ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
मॅट आखाडा नंबर एक वरती.
संपतराव नलवडे माजी नगरसेवक हे उपस्थित.
Yash Kumar Meshram Nagpur first call. Yash Kumar Meshram.
माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टी मधला आणि.